आणि मग तिथं त्यांनी सगळं झाल्यावर सेवा ईश्वराला विचारलं की भगवंता बोला काय आहे? काय नाही, मी तुला भेटायला आलेलो आहे, काय मागशील माग. त्यांनी सांगितलं भगवंता इथं येणाऱ्या सगळ्यांचा उद्धार कर. मग उद्धार कर म्हटल्यानंतर ते म्हणाले जे चांगले लोक आहेत त्यांचा मी करेन. तर पुंडलिकाने हट्ट धरला. हट्ट कसा धरला? ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अगा तानिया लागता झटे, अगा तानिया लागता झटे तोची पाना फुटे. म्हणजे अगा तानिया लागता झटे त्याने अधिकची पाना फुटे. म्हणजे गाईचं वासरू स्तन तोंडात धरून ढुसण्या मारतंय, पण गाईला इजा होत नाही, पाना फुटतो. तसं इतका हट्ट धरला भक्त पुंडलिकाने की येणाऱ्या सगळ्यांचा उद्धार केला पाहिजे, पापी आणि पुण्यवान नाही म्हणायचं, इथं येणाऱ्या प्रत्येकाचा. मग देवाने सांगितलं करेन पण एका अटीवर, पहिला चंद्रभागेत स्नान केलं पाहिजे, भक्त पुंडलिकाचं माझ्या दर्शन घेतलं पाहिजे आणि मग माझ्या दर्शनाला आला पाहिजे, तर मी उद्धार करेन.